सगळे बिना लग्नाचंच आहेत. त्यासनी नेऊन कुठेतरी गाडा. का रे? मोजून दे रे. तर आज आहे आमच्या वसुदेवाची यात्रा, म्हणजेच जवळपास 10 ते 12 गावची यात्रा असते. आणि माझ्या दोन व्हिडिओमध्ये बघितलं असेल, डोंगरावरून जावं लागतं त्या यात्रेसाठी. डोंगराच्या इकडं अलीकडं दोनच गाव आहेत, हनबरवाडी आणि आमचं गाव. आणि जी पलीकडं आहेत ती भरपूर गाव आहेत, त्यांची यात्रा आहे. आणि डोंगरावरती मंदिर आहे, त्यामुळं आणि तिथं अडचणी खूप असते. आणि भरपूर गाव असल्यामुळे तुम्ही समजू शकता गर्दी तर ढीगच असणार आहे. तर त्याचाच ब्लॉग होणार आहे. आणि ह्या डोंगरावरून दाखवीन डोंगर तुम्हाला मी. त्या डोंगरावरून आम्हाला चालत जायचं लागायचं, चालत जायला लागणार आहे. आणि दम काय सांगू नका, अगोदर आताच दम लागला आहे आणि वरती जायचपर्यंत बेकार हालत होती. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. सुरू करूया याच्या का नाही व्हिडिओला. ती जो दिसतो डोंगर, व्हिडिओमध्ये एवढं दिसत नाही पण उंच आहे. ह्या डोंगरावरूनच आम्हाला वरती जायचं आहे. व्हिडिओमध्ये मी काळामोडी धरण दाखवलंय, वरती गेल्यानंतर आणि मी दाखवेन. सोबतच चिल्लर गँग आहे. बाकी मंडळी मुली बायका वगैरे पुढे गेलेले आहेत आणि बाकीची कार्टी जी आहेत ती अजून पाठीमागे आहेत. आम्ही बोललो हळूहळू जातो, तुम्ही या. पावसाळ्यात हा नजारा बघण्यालायक असतो. हे जे समोर दिसतंय झाडाझुडपात, हे आमचं गाव आहे. आता गवताचे दिवस आहेत, म्हणजे गवत कापणीचे वगैरे झालेले आहेत आणि ते पूर्ण वनवा घालून जाळलेले आहेत, त्यामुळे सगळं काळं वगैरे दिसतंय. या साईडला एक काळामोडी धरण आहे. भरपूर व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं पण आहे. पाणी चमकतेलं दिसतंय. त्याच्या वरच्या साईडला राधानगरी धरण आहे, पण आपल्याला आणखी डोंगराच्या वरती जावं लागतं त्यासाठी. हवा इथं ना बघेल तेव्हा उन्हाळा असू दे पावसाळा असू दे भरपूर असते. पावसाळ्यात तर खूप असते आणि उन्हाळ्यात पण किती कडक ऊन असू दे भरपूर हवा असते. इथे आली धामणवाडी, पुढे कासारवाडा कासारपुतळे आणि त्याच्या पुढे इकडे सरवडे आलं. पाठीमागं थोडी आहेत कार्टी इथं या लागल्यात आणि थोडे आहेत पाठीमागं आहेत. बाईकने आम्हाला जायला रस्ता आहे तसा, पण मग मला वाटतं आम्ही इथून चालत जाऊन पोचेन त्याच्या लेट नंतर मला वाटतं आम्ही बाईकनं पोचेन, कारण इकडून तो डोंगर क्रॉस करून पलीकडून आम्हाला जावं लागतं, इकडून मधून रस्ताच नाही. आता एक करवंद आणि आंब्यांचा, तर करवंदही भरपूर लागलेले आहेत पण कच्चे आहेत, पिकलेले नाहीत. पिकण्याचा सीझन अजून भरपूर आहे पुढे मे महिन्याकडे, एप्रिल मे इकडे करणार नाही. एवढ्या घनदाट जंगलानंतर सपाट माळ असेल.
बायका अजून इथंच आहे. हे सगळ्या गावातल्याच बायका आहेत आणि पूर्ण इकडं माळ आहे. होय होय, तर जिकडे तिकडे नजर जात नाही एवढा हा पठार आहे उंच, म्हणजे सॉरी लांब लचक. तिकडं फै साईडला हा पसरलेला आहे. आणि तिथे बॉक्साईड आता स्टॉप झालं आहे, नंतर भरपूर व्हिडिओमध्ये मी दाखवलं पण आहे. बॉक्साईड काढायचा चालू आहे. यापासून ॲल्युमिनियम वगैरे लोखंड वगैरे तयार होते, ते दाखवतो. चिऱ्यासाठी हीच वापरतात वगैरे दगडं, पण ती कसं आपल्याकडे इकडे खाण वगैरे चालू नाही, कोकणामध्येच ती कटिंग करतात, त्यामुळे हा बॉक्साईडसाठीच पूर्ण एरिया वापरला जात होता. हे टॉवर उभा केलेले आहेत, सगळे निखळून पडल्यात. मला वाटतं कोणीतरी पिचून काढून नेलेले आहेत. कर की आता. हां, असं काय हे? असं काय कुत्रं पिसाळ ती करायला लागलं. बायका जे घर वगैरे सारवते ते व्हाईट साडू तर इथून घेऊन जायची ती माती व्हाईट. तिकडे वगैरे भरपूर त्या ठिकाणी मी सोबत आईसोबत यायचो लहानपणी. आणि एवढं उंचावही पठार असून ना तिथे पाण्याचा एकदम मोठा प्रवाह आहे, म्हणजे एखाद्या तलावासारखं पाणी तिथं तुंबसतं. म्हणजे खाली उघळ आहे की काय माहीत नाही, पण लवकर आटत नाही. मे महिन्याकडे नंतर ते आटत जाते पूर्णपणे. पूर्ण जे खडक दिसते याला कातळ बोलतात पूर्ण एरियाला. इकडे आहे हे गावचे महिला मंडळ. बाकी आणि कार्टी पाठीमागे आहेत. आहेत आता जरा डोकी दिसायला लागल्या. कसं नटून थटून नवरा आल्यात बघा. काय माहीत हे नवरं नंबर 2 कसं नटून थटून आल्या. जरा सगळे बिना लग्नाचंच आहेत, त्यासनी नेऊन कुठेतरी गाड्या तटलेल्या आहेत. मोठं वत्ताडा आणि तिथनं उतरायला जरा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे सगळे हळूहळू जायला लागल्यात. चला जाऊया. तर फायनली आम्ही पोहोचलोय मंदिरापाशी. डोंगर भागात एक मंदिर आहे आमचं, हे. छोटंसं मंदिर आहे पण गर्दी ढीग. बाबा बाबा. का रे बोंबलं जाते. ठीक आहे, ठीक आहे.
अजून एक, अजून एक द्या.
अजून एक द्या. तुम्ही कुठले घ्या?
खा खा. वा वा वा. चेस्ट.
हे घेतला आता सांगितलं काय?
मोजून दे रे, मोजून बघ दे केवढं कुठं कुठं. हा दे.
ओमकार भावा भावा.
कुणाच नाही काय लागला रे?
आईस्क्रीम काय आईस्क्रीम बसदेवाच्या जागराला आईस्क्रीम.
बसू दे.
या गड्या या गड्या 100 रुपये, 100 रुपये. या गड्या या गड्या 100 रुपये, 100 रुपये. कोणते एक गड्या या 100 रुपये, 100 रुपये.
साखर कापूर साखर साखर देखील साखर द्या का?
पर्याय नाही, चला.
तर यात्रा संपवून आम्ही चाललोय घरी. तर बोलले अंधार पडायच्या, लहान मुलं पण सोबत आहेत, अंधार पडायच्या अगोदरच जाऊया. दिसतोच की बाबा तू. तर अंधार पडायच्या अगोदर जाऊया बोललेत, लहान मुलं वगैरे आहेत, म्हणून आम्ही लवकर चाललो. बाकीच्या आणि कार्टी आहेत पाठीमागं, ती अंधार पडताना येतील. कारण ह्यासाठी आम्ही लवकर चाललो की आज रात्री आम्ही छावा मूवी मोठ्या स्क्रीनवर सर्व म्हणजे गावकऱ्यांना दाखवणार आहे, म्हणजे ठरवलं आहे. आणि आणले सगळं प्रोजेक्टर वगैरे, आणि त्याची तयारी पण करायची आहे, त्यासाठी आम्ही जरा लवकर चाललो आहे. तर ह्या व्हिडिओचा मी इथेच निरोप घेतोय. तर भेटूया अशीच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.